महादेवाची सेवा करतो नंदी, महादेवाची सेवा करतो नंदी, पुष्कराजरावाच्या प्रेमामुळे रंगली माझी मेहंदी.
मुंबई गेली, नंतर गेली अमेरिका, नंतर गेलो लंडन. योगेशराव योगेशराव माझी अजय देवगण, मी त्यांची रंजना.
नाव घ्या, नाव एवढे काय विशेष. नंदी माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
सोन्याच्या ताटात चांदीचा घास, मायाच्या तांदुळाला बासमतीचा वास. वसंतरावाचं नाव घेते तुमच्यासाठी.
दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, विलासरावांचं नाव घेते अखंड सोबत.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, पुष्कराज राव जाता ड्युटीवर तर मला नाही करमत.
East or west, Vijay is the best.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अतुलरावांचं नाव घेण्यास मला नाही आळस.
डाळिंब काढते फोडून, संत्र्याची काढते साल, विलासरावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
लाल.